Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. भुसावळ शहरात सकाळी सात वाजेच्या सुमारास चार अज्ञातांकडून तरुणावर गोळीबार करून तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली असून भुसावळमधील जाम मोहल्ला परिसरात अमरदीप टॉकीज जवळील चहाच्या दुकानात ही घटना घडली आहे. तेहरीम नासिर शेख असे गोळीबार करून हत्या करण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून या घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान गोळीबार करून हत्या करणाऱ्या अज्ञातांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध सुरू असल्याची माहितीही पोलिसांनी दिली असून पूर्ववैमनस्यातून ही हत्या करण्यात आल्याबाबतची देखील चौकशी केली जात असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिली आहे.
ओके
टायमिंग पावणे साडेसात.
साडेसात साडेसात. सर, नेमकी काय घटना घडलेली?
भुसावळ शहरामध्ये हे बाजारपेठ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. इकडे हे मागे जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, हे तपास करत आहेत.
ज्यांनी गोळी वगैरे झाडली त्यांची पार्श्वभूमी काय असते?
आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली, फक्त एवढंच निष्पन्न झालं आहे की गोळीने मारून त्याचा खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्यात पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली आहे. इतर आता तपासात बाबी उघड होतील.
एकूण एकूण किती गोळी वगैरे झाडण्यात आले काय सर?
स्पॉटवर आम्हाला तीन खाली केस मिळालेले आहेत आणि एक राऊंड म्हणजे जो मिस फायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली, एवढा स्पॉटवर मिळालेला आहे.
गोळी कुठे लागली नेमकं त्यांना?
<clears throat> त्याच्या गोळी माने मा मागच्या बाजूनच दोन्ही गोळ्या लागल्या आहेत, एक मानेत लागलेली, एक पाठीमध्ये लागलेली आहे.
नाव काय असेल त्यांचं सर?
अ, त्याचे नाव अ, तेहरीन नासिर म्हणून आहे. तेहरीन नासिर शेख, तेहतीस वर्षाचे आहे.
हं.
अ, त्यांच्यावर हे अटॅक झालेला आहे.
हे जे तेरी नासिर यांना ज्यांना गोळी लागलेली आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे?
अ, ते आता तपासामध्ये आम्ही चेक करत आहोत. अ, जुन्या पूर्वीचं काय वैयक्तिक त्यांचे वाद वगैरे आहेत का त्याच्याबद्दल तपास करत आहोत.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.